नमस्कार. आज आपण मकाचा जे औषधी उपयोग आहेत ते पाहणार आहोत. आपल्याला माहिती आहे की मकाचं कणीस आहे आणि आपण फक्त हे कणीस असं जनरली मोडतो आणि हे का असं काढतो पहा. आणि हे भाजून खाणं हा जो भाग आहे, भाजून किंवा उकडून खाणं एवढंच आपल्याला माहिती आहे मित्रांनो. आणि ही जी वस्तू आहे ही आपण कचरा म्हणून टाकून देतो मित्रांनो. तर हे कणीस जर आपण भाजून खाल्लं तर जे आपण सालाड खातो पहा, काकडी असेल किंवा बीट असेल, कच्चं जे खातो, तर हे जर आपण उकडून खाल्लं तर त्याचा उपयोग हा पचनक्रिया चांगली होण्यासाठी किंवा पोट साफ होण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतो आणि पचनक्रिया चांगली स्ट्रॉंग पण राहते याच्यामुळं. आणि ही जी वस्तू आहे आपण ही वस्तू आपण सहजपणे टाकून देतो मित्रांनो, परंतु ह्याचे औषधी उपयोग आपल्याला माहीत नाही आहेत. तर ह्याचा उपयोग असा आहे मित्रांनो की आपण भरपूर औषधं खातो प्रत्येक आजारावरती, आयुर्वेदिक पेक्षा आपण ॲलोपॅथीकडे जास्त लक्ष देतो आणि त्याच्यामुळं औ साईड इफेक्ट जे आहेत औषधाचे किंवा गोळ्यांचे ते किडनीवर होतात मित्रांनो. तर याचा उपयोग जो आहे, जे किडनी खराब होणं, किडनी साफ न होणं किंवा किडनी स्टोनसारखे आजार होणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाणी कमी पिल्यामुळं आणि औषधं घेतल्यामुळं होतं किंवा आपण जे अन्न खातो त्याच्यामधून पण आपल्या पाण्यामधून सुद्धा क्षार जातात आणि क्षार साठून आपल्याला किडनी स्टोन होणं किंवा किडनी खराब होणं, किडनी खराब झाल्यानंतर त्याचा इफेक्ट हा शरीरावर होतो. हा किडनी हा इतका महत्त्वाचा अवय अवयव आहे मित्रांनो की जसं गाडीत ऑइल चांगलं असेल तर गाडी चांगली चालते, तसं ऑय रक्त फिल्टर करण्याचं काम ही किडनी करत असते आणि ती जर किडनी खराब झाली तर आपलं रक्त जे आहे ते फिल्टर होत नाही. तर मित्रांनो ह्याचा जो औषधी उपयोग असा आहे की जर आपण एक ग्लास पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये साधारणतः त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त टाकलं त्या पाण्यामध्ये आणि ते जर पाणी उकळायला ठेवलं आणि ते आर एक ग्लास असलेलं पाणी जर अर्धा ग्लास केलं आणि ते पाणी थंड करून आपण जर रोज सकाळी सकाळी घेतलं मित्रांनो, तर बऱ्यापैकी किडनी साफ होणं किंवा किडनीचे जे इन्फेक्शन असतात, किडनीवरती जे औषधाचे परिणाम झालेले असतात किंवा आपण त्याचा परिणाम आपण भविष्यात बघतो की किडनी खराब झाल्यानंतर डायलिसिसशिवाय आपल्याला पर्याय राहत नाही. परंतु माझी एक हात जोडून विनंती आहे की आपण बाकीच्या गोष्टी करत असताना निश्चित ही गोष्ट करा, आपल्याला त्याचा निश्चित फायदा होईल. आणि आपण जे कचरा म्हणून सा टाकून देतो मित्रांनो, तर हे कचरा नसून हे सोनं आहे आणि हे सोन्याचा उपयोग आपण किडनीसाठी किंवा किडनी साफ करण्यासाठी जरूर करावा. धन्यवाद.